नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, थेट खात्यात जमा होणार मदतीचा पैसा. जाणून घ्या संपूर्ण माहिती. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाकडून सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात राज्यात अवकाळी पाऊस आणि पुरामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय पण घेण्यात आला आहे. या योजनेसाठी एकूण रुपये तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार इतका निधी मंजूर देखील करण्यात आला आहे. मित्रांनो, हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एस डी आर एफ म्हणून दिला जाणार आहे. मित्रांनो, मदत मिळणारे जिल्हे बघा. कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, एकूण अठरा हजार सातशे दहा शेतकरी लाभार्थी देखील ठरणार आणि पंधरा हजार सहाशे सहा हेक्टर क्षेत्रफळावर नुकसान झाल्याचे नोंदवण्यात देखील आले आहे. ही मदत थेट डी बी टी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा देखील होणार आहे. जिल्हाधिकारी आणि बँका यांच्या माध्यमातून निधी वितरणाची प्रक्रिया सुद्धा पूर्ण होईल. लाभार्थ्यांची यादी संबंधित जिल्ह्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केले जातील. मित्रांनो, एका हंगामात फक्त एकदाच मदत मिळेल आणि ही योजना दोन हेक्टरपर्यंतच्या शेतीसाठीच लागू आहे. पात्र शेतकऱ्यांची नावे शासन संकेतस्थळावर देखील पाहता येतील. एकूण राज्यभर अठरा हजार सातशे दहा शेतकरी देखील लाभार्थी आहे आणि पंधरा हजार सहाशे सहा हेक्टर क्षेत्रफळाचे नुकसान आणि मदतीचा निधी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपये. शेतकऱ्यांनो, जर तुमच्या शेतातील अवकाळी पाऊस किंवा पुरामुळे नुकसान झालं असेल तर तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे का ते लगेच तपासा. ही माहिती तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, अशा शेतकरी योजनांच्या ताज्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा. Marathi Kopra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.